सध्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात लढत होईल असं बोललं जात आहे. अशातच अजित पवारांचे कट्टर विरोधक असलेले माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते vijay shivtare यांनीही बारामती लोकसभेच्या मैदानात उतरण्याचा निर्धार केलाय आणि त्यामुळे बारामतीतलं वातावरण आणखीच तापलंय. शिंदेंच्या दोन नेत्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन विजयबापू शिवतारेंची भेट घेतली आहे आणि बंद दाराआड काहीतरी चर्चा झाली असं बोललं जात आहे. vijay shivtare यांच्या या निर्णयामुळे अजित पवारांना मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारेंना भेटीसाठी बोलावून घेतलं होतं. साधारण तासभर झालेल्या या बैठकीनंतर विजय शिवतारेंना 2 दिवस शांत राहण्याचा मुख्यमंत्र्यांनी सल्लाही दिला अशीही चर्चा होती. मात्र तरी देखील शिवतारेंनी पुन्हा आक्रमक होत अजित पवारांवर निशाणा साधला.
महायुती ठीक आहे हो, महायुतीच्या नेत्यांनी विचार करायला हवा. काय फक्त
काल शिवतारे हे दौंडच्या दौऱ्यावरती होते, पण दौरा मध्येच सोडून vijay shivtare हे पुण्याकडे रवाना झाले. मुख्यमंत्री eknath shinde यांचा निरोप घेऊन एक मंत्री आले असल्याची बातमी आली आणि त्यामुळे vijay shivtare यांना संध्याकाळी हा दौरा अर्धवट सोडून पुण्याला जावं लागलं. शिवतारेंना डायलिसिस करावं लागतं. ते डायलिसिस करायला पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये गेले असताना रात्री 11:45च्या सुमारास मंत्री दीपक केसरकर आणि राहुल शेवाळे पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात दाखल झाले. यावेळी vijay shivtare आणि केसरकर यांच्यात बंद दाराआड चर्चा झाल्याचं कळतंय. मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतरही vijay shivtare हे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. अजित पवार आणि एकूणच पवार कुटुंबियांच्या विरोधात ते आक्रमक पद्धतीनं वक्तव्य करतायत.
ठीक आहे हो, महायुतीच्या नेत्यांनी विचार करायला हवा. काय फक्त महायुती ठीक आहे हो, महायुतीच्या नेत्यांनी विचार करायला हवा.
तुम्ही मदत कराल.
काय फक्त अजित पवारांच्या सौभाग्यवती आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं? होय, 20 लाख लोकांनी what is the contribution? काय कॉन्ट्रीब्युशन अजित पवार? उद्या तुम्ही आणखी बोलाल अजित पवारचा कोणतरी पिऊन आहे, मग त्याला मतदान करा म्हणून. ते नाही चालणार. लोकशाहीमध्ये घातक आहे पूर्णपणे. त्यांनी घराणेशाही संपवली पाहिजे. हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो कन्सेप्ट आहे, देशभरात लोकशाहीला धोका आहे घराणेशाही, ती संपवली पाहिजे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी या संदर्भात सगळी चर्चा होईल, तुम्ही रिपोर्ट दिलेला आहे.
सगळे दिलेलं आहे, त्याच्यानंतर चर्चा केली तरी
मुख्यमंत्र्यांनी जर तुमचं आणि अजित पवारांचं मनोमिलन घालून देण्याचा प्रयत्न केला तर हे मनोमिलन होईल का?
बघू.
शिवतारेंनी बारामतीतनं माघार घेतली नाही तर त्याचा मोठा फटका हा अजित पवारांना बसू शकतो. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांकडनं शिवतारेंना शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठीच दीपक केसरकर आणि राहुल शेवाळे यांना शिवतारेंच्या भेटीसाठी पाठवलं गेलं अशीही चर्चा होती. बारामती हा पवारांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. यंदा मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांचे दोन स्वतंत्र पक्ष निर्माण झालेत. त्यामुळे अर्थातच मतांचं गणितही विभागलं जाणार आहे. त्यामुळे बारामतीतला सामना हा अटीतटीचा होणार आहे आणि अशातच विजयबापू शिवतारेंच्या भूमिकेमुळे अजित पवारांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे त्यांना माघार घेण्यासाठी एकनाथ शिंदेंचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता या दोन नेत्यांच्या भेटीनंतरही विजयबापू शिवतारे नक्की काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.